आणि एवढ्यातच संपलंय. त्याला पण उशीर झालाय. त्याला नेहमी मधल्या रोड कात्रजवरनं घेत असतो. येस, आता लावलेला आहे आपण झेंडा तिरंगा. 5 मिनिटासाठी डोळे झाकलेले, 5. तयारी निशीच निघूया. खीर बनवली कारण तिचा आहे बर्थडे. टाकते दुसरी लगेच, विषय लगेच तिचं तेल. सकाळ सकाळ दुसऱ्या लोकांच्या खिडक्यातनी मोरांचे, चिमण्यांचे, पक्षाचे आवाज ऐकू येतात. आमच्या खिडकीतनी बघा कसला आवाज येतोय. येईल बघा आता लगेच, कारण ते काका काही थांबत नाही. वेट करा, वेट करा. झालं वाटतं आज. अरे संपलाच. दोन ह्याच्यातच संपला विषय. आणि एवढ्यातच संपलंय. भाई एकदा चालू झालं की नाही, कोण आहे काय माहित, एकदा चालू झालं 10 ते 15 वेळा एवढंच चालू असते. आमच्या खिडकीतनं भलतेच आवाज येतो थोडे. दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि अनस्टॉपेबल गाडी कुठे इकडे. अनस्टॉपेबल दिवसाची सुरुवात झालेली आहे, कारण उद्या इव्हेंट असल्यामुळं आज भयान काम आहे थोडं. तर सगळ्यात आधी आपण हँडबॅग लावूया. येस, थोडीशी कामं असतात, कामं आहे. गाडी कूल स्टार्ट करावं लागेल. वा, सकाळ सकाळ शंखचा आवाज जर तुमच्या कानावर पडत असेल ना, तर तुम्ही बरोबर प्लेसवर आहे बाई. आमच्या इथं एक अध्यक्ष आकाश सूर्यवंशी म्हणून राहतात तिथं. नाही, त्यांचं आडनाव, सॉरी, आडनाव बहुतेक चुकीचं घेतोय मी, पण ते आहे तिथं. तर त्यांच्या घरात सकाळ सकाळ एव्हरी डे शंखनाद चालू असतो. सकाळी सकाळी शंख वाजतो.
सुंदरीला कोल्ड स्टार्टवर टाकले, 2 मिनिटांनी निघू. गाडी सकाळ सकाळी जेव्हा पण तुम्ही चालू कराल कोल्ड स्टार्ट करा, कारण त्यांनी इंजिन खूप हेल्दी राहतं. आता जाता जाता त्रिमूर्ती चौकातनं मोहितला घ्यायचं आहे, कारण त्याला पण उशीर झाला आहे. त्याला नेहमी मधल्या रोड कात्रजवरनं घेत असतो, पण आता त्रिमूर्ती आत जायचं आहे भारतीय विद्यापीठच्या मागं, त्याला तिथून घेऊन शाळेत जायचं आहे. उद्या दही अंड्याचा प्रोग्राम असल्यामुळं शाळेत आज खूप जरा जास्त काम आहे आणि आज वेनसडे असल्यामुळं क्लासेस पण आहेत. आणि त्याच्यानंतर झालंच तर डेकोरेशनचं सामान पण बघायला जायचं आहे आज गणपतीचं. आलोय आपण त्रिमूर्ती चौकात. साहेब कुठं दिसेना झाल्यात. हाच आहे का खालचं आहे? बहुतेक खाली जाऊन थांबलाय. 110 दिसला दिसला. यो बघा साहेब दिसले. येस, आता लावलेला आहे आपण झेंडा तिरंगा गाडीला. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर बघा, हा नवले ब्रिजला जाणारा रस्ता आहे. फ्लाइंग पांडाच्या समोरच बसलाय बघा इथं. मस्त झेंडा आहे. विषय एक नंबर दिसायला लागलाय झेंडा, एक नंबर, खतरनाक खतरनाक. तर वाजलेले आहेत 3:30, घरी आलेलो आहे. जरासं हेल्मेट चेंज करूया, अर्धा तास रेस्ट करूया आणि मग निघूया बाणेरसाठी. कंटिन्यू क्लासेस आहेत, पाऊस पण आहे, त्यामुळे हेल्मेट चेंज केलं पाहिजे. येता येता लावला आहे सुंदरी, सुंदरीला झेंडा घेतलेला आहे. तो वरती जाऊया आणि जरा रेस्ट मोड ऑन करूया अर्ध्या तासासाठी. गरज आहे, खूप गरज आहे. खुशाल झोपलेलीस ना होपे तू एकदम एकदम, म्हणजे हिला फरकच पडत नव्हता घरात कोणाला. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, माझी तू शोनी, अगं बाई लाडात आली, लाडात आली का माझी शोनी, अगं bye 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 bye. बाई काही म्हणा, काहीही म्हणा, घरात आलं ना, घरात आले की जे सुख आहे ना, म्हणजे तुम्ही कितीही जग फिरा, दुनिया फिरा, काहीही करा, पण जे घरात आल्यावर सुख मिळतं ना बाई, वेगळंच आहे. म्हणजे तुम्ही ते 15 मिनिटं घालवा घरात, अर्धा तास घाला आणि त्याच्यानंतर कामाला लागा. ते जे रिस्टार्ट आहे ना, रिस्टार्ट बेकार असतो घरात येऊन. इथं मी घरात फक्त अर्ध्या तासासाठीच येतो, पण जो पण आल्यावर जो रिस्टार्ट मिळतो ना, त्याच्यानंतर 3 क्लासेस, एक क्लास 1-1 हजार पॉवर, 1-1 हजार एनर्जीने टाकत असतो मी, त्यामुळे काय वाटत नाही. घरात येणं गरजेचं आहे. डब्बा काढलेला आहे, बॅग पॅक करूया वापिस आणि थोडंसं अर्धा तास पडूया. Okay okay okay. आणि तिला पण लक्ष द्यायचं आहे जरा, है ना ओपी माझी शुनी. थांबालो, डबा ठेवतो थांब. आणि एक खुश खबर आहे भावांनो, पाणी आलेलं आहे. काल फायनली कपडे धुतलेले आहेत मशीनमध्ये. बिचारे अंकितानी परवा हाताने धुतले.
बेकार वाटत होतं कारण मला घालायला कपडे नव्हते, त्यामुळं परवा तिने हाताने धुतले. पण आता पाणी आलेलं आहे, तर पाणी आलं, पाणी आलं, हो का बघ, पाणी आलं, हो का बघ. विषय कसा झालाय माहिती आहे का? फक्त 5 मिनिटासाठी डोळे झाकलेले, 5 झालाय अर्धा तास आणि आता मला लागणार आहे पळायला. आणि पाऊस पडतोय बाहेर, सो तयारीनिशीच निघूया. हा ना. शाळेत कसं आहे, एकाच दिवशी 2 इव्हेंट आहेत, त्यामुळं कसं आहे जरा मेहनत वाढली आहे. मेहनत वाढली आहे आणि काम पण आहे थोडंसं. सो डायरेक्ट भेटू आता क्लासमध्ये. 5 6 7 8 4. बाय हालत खराब झाले, सगळं घाण झालं. रेनकोटमधनं एवढा चिखल आलाय ना भयानक, सगळं भिजलं. आता पहिले जाऊन फ्रेश होऊ, कपडे जरा नीट करू, तोंड जरा नीट करू. भाई पाय चिखल तर बघा, पाय चिखल बघा, भयानक अवस्था झाली. पहिलं फ्रेश होऊन मग क्लासमध्ये बसू. भाई भूक लागले, असली भयानक भूक लागले. बॅटरी लो झाले आहे, जरा खाल्लं पाहिजे भाई. एक बॅच आहे अजून, ते झालं की काहीतरी खाऊ आणि मग घरी निघू. तर आलेलो आहे घरी आलेलो आहे घरी. हालत भयंकर आहे, आंघोळ करायची खूप गरज आहे. आणि आजच्या विशेष बातम्या म्हणजे हा ब्लॉग जेव्हा येईल तेव्हा अरे बर्थडे हाय मेहुणीचा, जल्लोष साऱ्या गावाचा बर्थडे हाय मेहुणीचा. हिलाच कामाला लावली, असंच पाहिजे असतं बाई.
माझा बर्थडे, मी जेवण बनवते.
हे काय केलं? खीर
ओळखा.
किती कसली चकले हा ना.
खीर आणि हे काय ओळखा.
ही भूक पडलेली चपाती, जी चपाती जिला छिद्र पडल्यात.
खापलेली.
अब जेवण झालं का? बेकार भूक लागली मला.
हे काय करते मी?
हे करते आहेस तू.
तुला गरम गरम खायला लागावं म्हणूनच केलं.
हा, एक्झॅक्टली.
म्हणलं माझ्या लाडाचे ग.
भांडी घासली, आवरलं.
ओरा भाई, संपला विषय,
एवढं काम आवरून ठेवलं तिनं.
संपला विषय भाई, संपला.
त्याच्यात ते बघतोय का की जेवण झालं का? भूक लागली.
कारण अगं खूप मी आता येतच काहीतरी खाऊन येणार होतो.
आई ग, कसला बेकार आहे हा.
ए बाबा.
बायको एवढी कष्टाने बनवते काहीतरी,
नाही खाल्लं, नाही खाल्लं, खाल्लं नाही.
पण विचार पण नाही यायला पाहिजे मनात तुझ्या.
काय नाही, त्याच्यासाठी अख्खा त्याच्यात भात आहे बघ, सकाळी उठून बनवलेला असतो. खायच्या नावाने गो.
अगं काम कोण करायचं? काहीच ना भाऊ. उशीर बिशीर झाले की काय?
असं तसं लय चावून 32 वेळा चावतोस ना. घास.
अरे अरे, माझ्या चावण्यावर जाऊ नकोस. Don't going to my चाविंग विषय. कोई हमसे न कुछ कह पाए. तर व्हिडिओ आलेला आहे. मेहुणी आली घरी, दिवाळी साजरी झाली. मेहुणी आली घरी, दिवाळी साजरी झाली. मेहुणीचा आहे बड्डे, ती तर जेवणच नाही देणार आम्हाला. ए किंब्या. तर आंघोळ केलेली आहे, खूप छान वाटत आहे. अंगातून 100-200 किलोची मळ गेल्यासारखी वाटत. आता आहे खीर, धपाटा आणि भात. धपाटा दहीसोबत खाऊ. लोणचं पण आहे ना? लोणचं पण आहे आणि सगळंच आहे.
विचित्र कॉम्बिनेशन केले आज. दही, खीर.
तर हा व्हिडिओ म्हणजे आज आला असं, म्हणजे थर्सडेला असेल तर तिचा बड्डे, तर कमेंटमध्ये तिला विश करा. आणि नेक्स्ट ब्लॉग तिच्याच बड्डेचा असेल. बघू काहीतरी करू, म्हणजे सेलिब्रेशन करू तिच्या बड्डेचं नक्की आपण, नक्की नक्की. बाकी नक्की बाकी विषय काय माहीत नाही आपल्याला. सो हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, शेअर करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. उद्या भेटूया उद्या.